नाशिक येथे महापालिका निवडणुकीतील शिवसेना आणि मनसे उमेदवारांच्या प्रचारात शुक्रवारी अनंत गाणारे मैदानात आयोजित संयुक्त सभेत ठाकरे बंधू बोलत होते. उद्धव ठाकरे म्हणाले की गेल्या 10 वर्षातील महाराष्ट्रातील पाणी, कचरा, बेरोजगार, रस्ते, अत्याचार, गुन्हेगारी प्रश्न सोडू शकलेले नाहीत. आम्ही दोघे भाऊ एकत्र आलो तर अनेकांचे पोट दुखत आहे. शिवसेनेने अनेक निवडणुकांमध्ये पराभव पचवले आहेत, मात्र शिवसेना संपली नाही आणि कधीच संपणारही नाही. भावी पिढीचे अस्तित्व ठरवणारी आता निवडणूक आहे. प्रभू श्री रामचंद्र यांनी तप केलेल्या नाशिकमध्ये वृक्षतोडीचे पाप भाजपाने केले आहे. तसेच निवडणुकीच्या तोंडावर संरक्षणी होणाऱ्या पक्षप्रवेशाविषयी राज ठाकरे यांनी महाराष्ट्रात राजकारणाचा मोठा गोंधळ सुरू आहे, कोण कुठे चाललाय तेच कळत नसल्याने सांगत आज कुठे असे विचारण्याची वेळ आल्याची खंत व्यक्त केली. बिनविरोध निवडणुका करून मतदारांचा हक्क हिरावून घेतला जातोय. दहशत आणि पैशांच्या जोरावर निवडणुका होत असतील तर तुमच्या आमच्या मुलांचे भवितव्य काय असेल, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. भाजपाकडून नाशिकमध्ये माणसे असूनही 1952 साली जन्माला आलेल्या पक्षाला पोरं भाड्याने घ्यावयाची लागत असल्याची टीका राज ठाकरे यांनी केली आहे. तपोवनातील झाडे छाटायच्या आधीच गिरीश महाजन यांनी स्वतःच्या पक्षातीलच लोक छाटल्याची टीका करत 2012 मध्ये सत्तेत असलेल्या मनसे असलेल्या कामाची माहिती ठाकरे यांनी आपल्या भाषणात दिली आहे. शहरातील उत्तम शहर आणि उत्तम भवितव्य घडवायचं असेल तर शिवसेना व ठाकरे यांचे 100 नगरसेवक निवडून द्यावे, असे देखील राज ठाकरे यांनी जाहीर आवाहन केलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.